महात्मा फुले एज्युकेशन संस्थेचे संस्थापक उभं आयुष्य ज्यांनी शिक्षण क्षेत्राला या ठिकाणी वाहिलेलं आहे, अख्खं कुटुंब संपूर्ण या शिक्षण क्षेत्रासाठी रात्रंदिवस झिजतं आहे आणि त्याच्यातून नवचैतन्य, नव भारत, नव महाराष्ट्र तुमच्या रूपानं उभा राहतोय, असे आदरणीय शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणवादी आणि माझे प्रेरणास्थान आदरणीय देवकर सर, देवकर मॅडम, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहिलेले पुणे विद्यार्थी गृहाचे कुलसचिव आदरणीय दिनेश मिसाळ सर, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते माझे अत्यंत जवळचे स्नेही आणि एक आदर्श शिक्षक आदरणीय अविनाश कुलकर्णी सर, ज्यांनी लहानपणाच्या गोष्टी सांगितल्या त्या देवकर सरांचे परममित्र आदरणीय कांबळे सर, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर किती कष्टातून जायला लागतं हे सुरेश संकपाळ सरांच्या या भाषणातून आपल्याला समजलं असेल. शाळेची सुरुवात कशी केली, शाळेमध्ये काम करताना कशा पद्धतीनं काम करता आलं आणि विद्यार्थी म्हणून ज्या वेळेला सरांच्या हाताखाली आम्ही शिकायला गेलो ते कशा पद्धतीनं सरांच्या धाकात शिकलो, असे अनेक या ठिकाणचे असलेले मनोगत व्यक्त केलेले सरांचे सगळे आदर्श विद्यार्थी, ज्यांनी हा पुस्तकाचा योग अविनाश सरांच्या लेखणीतून संपादित केला, प्रकाशित केला, ते माझे नागपूरचे मित्र श्री निकेतजी अनिल सांबरे, सांबरे सरांनी देखील एक चांगली शिक्षण संस्था चालवली. आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं, हे जे प्रकाशन आपण नचिकेत प्रकाशन नागपूर, म्हणजे सर विदर्भातलं असलेलं हे सगळ्यात मोठं आणि दर्जेदार प्रकाशन आहे. 489 पुस्तकं या प्रकाशनानं त्या ठिकाणी संपादित केलेले आहेत, प्रकाशित केलेले आहेत. आणि एवढ्या दर्जेदार असलेल्या एका प्रकाशकाने आपल्या या पुस्तकाचं प्रकाशन करावं हे आपल्या कार्याचं खरोखरच मोठा गौरव आहे. देवकर सर मॅडम यांच्याबद्दल बोलायचं आणि त्यांच्याबद्दलचं भरभरून असलेले आशीर्वाद घ्यायचे हे अनेकांना त्यांच्या संपर्कात आल्यानंतर हे भाग्य मिळालेलं आहे. त्यापैकी मी एक भाग्यवान आहे. सरांच्या आयुष्याची ही रेषा या पुस्तकाच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर आलेली आहे. काही प्रकाशित झालेला भाग आहे, काही अप्रकाशित भाग आहे, पण सुखादुःखाच्या असलेल्या चाकोरीतून हे कुटुंब जातं, एकाच मार्गावर जाऊन कधी थांबलेलं नाही आहे. अगदी लहानपणापासून जर पाहिलं, शिवतर हे तसं फार काय फार मोठं सातारा जिल्ह्यातलं गाव आहे असं नाही आहे. छोटंसं लोकवस्तीचं गाव दऱ्याखोऱ्याच्या बाजूला असलेलं, आणि तिथंच ह्या मातीत वेगवेगळ्या विचारांचा वारसा घेऊन बाहेर पडणारं हे देवकर सरांचं आयुष्य वेगळं आहे. ह्या सगळ्या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर सर तुमच्यावर एक चित्रपट तयार होईल एवढ्या मोठं तुमचं या असणारं चरित्र दिसून येतंय. कारण एखादा ध्येयवादी माणूस काय करू शकतो? लहान छोट्याशा गावामध्ये विद्यार्थी दशेत तुमच्या हातून झालेला त्या शाळेचा उद्घाटन समारंभ, की ज्या गावात शाळा नव्हती, साताऱ्याशिवाय पर्याय नव्हता, अशा वेळेला देखील तुमच्या मनामधला असलेला उर्मीचा विचार शिक्षणाची गंगा त्या ठिकाणी नेण्याचा होता. ज्या साताऱ्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी बहुजन समाजाची मुलं शिकावीत यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, अशा असणाऱ्या कर्मवीर अण्णांच्या या पावनभूमीत तुम्ही शिक्षणाच्या असलेली आस धरली. शिक्षणाचं बाळकडू तुम्हाला गावापासून मिळालं आणि गावातलं शिक्षण संपल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या शाळेत शिकले त्या शाळेत आपण प्रवेश घेतला आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन तुम्ही तिथलं जीवन आपल्या स्वतःच्या शैक्षणिक क्षेत्राला वाहून घेण्याचं ठरवलं. काही दिवस त्या ठिकाणीच गावची शाळा चालावी म्हणून स्वतःचं शिक्षण पूर्ण होत असतानाच शिकवण्याचं काम करायला सुरुवात केली. गावाने तुम्हाला भरभरून यश दिलं. गावाची बघता बघता तुम्ही इमारत उभी केली. शाळा चालत नव्हती म्हणून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी मुलं उपस्थित केली. मुलं बोलवून आणून 7ची 8, 8ची 18 करून तुम्ही त्या ठिकाणी शाळेची मान्यता कंटिन्यू करून घेण्याचं काम त्यावेळच्या काळामध्ये तुम्ही केलं. तिथून बाहेर पडायचं कसं हे सगळ्यात मोठं होतं, पण तुम्हाला ताळ लागलेला कृतार्थ हाताचा स्पर्श साबळे साहेबांच्या माध्यमातून कर्तबगारी तुमची लक्षात घेऊन तुम्हाला पैसे नसताना ST मध्ये तिकीट काढून बसवून मुंबईला पाठवलं. आता मुंबईला आल्यानंतर जायचं कुठं? इथंही तीच परिस्थिती. छोटी मोठी कामं करून तर शिकायचं नाही, पण उर्मी शिक्षणाचीच होती. आणि अशा शिक्षणाच्या उर्मीमध्ये मुरबाडसारख्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याचं भाग्य मिळालं. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काम करताना मुरबाडला त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये तुम्ही त्यावेळी काम करायला लागलेला आहात. भर पावसामध्ये शाळा गळत असताना रात्रभर शाळेची तुम्ही त्या ठिकाणची निगा ठेवली. मुलांना आपलंसं केलं. बोर्डिंगमध्ये असणाऱ्या मुलांच्या बरोबर जेवणं तयार करून त्यांच्याबरोबर जेवण करून रात्र तुम्ही घालवली. आणि तशा वेळेलाच तुम्हाला एका वर्तमानपत्रातून जाहिरात मिळाली आणि नवजीवन सावंत सरांच्या नवजीवन शिक्षण संस्थेची जाहिरात तुम्ही बघून त्या ठिकाणी मुरबाडवरून निघाला. वाहनांच्या सोयी नाहीत, ट्रेननं आले, उतरायचं कुठं? प्लॅटफॉर्मवर रात्र काढली सरांनी. सकाळी उठून तिथंच फ्रेश होऊन सावंत सरांच्या शाळेत जाईपर्यंत सावंत सर निघून गेले. विक्रोळी स्टेशनवर जात असताना त्यांनी हे शाळेत पोचल्याने सर त्या स्टेशनवर, संस्थापक त्या स्टेशनवर गेल्यानंतर त्यांनी त्यांचा पेहराव कसा आहे म्हणून विचारला, दिसतात कसे विचारलं, कर्मचाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ते सगळ्या अख्ख्या स्टेशनवर त्यांना शोधत राहिले आणि त्यातून बरोबर ओळखलं. तिथून त्यांनी त्यांची भेट घेतली, स्वतःची कैफियत सांगितली. सावंत सरांनी देखील त्यामध्ये हा हिरा चमकणारा आहे हे शोधलं आणि सांगितलं, उद्या सकाळपासून माझ्या शाळेत तुम्ही जॉईन व्हा. आपण नवजीवनला जॉईन झाला, राहायला घर नाही, जायचं कुठं?
मारुती गोरे मामा हे तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा मामा निघाला. आणि मारुती गोरे मामाने त्यांना त्या ठिकाणी लोकमान्य नगरमध्ये एक पत्र्याच्या चाळीतली छोटीशी असणारी कामट्यानं बनवलेली एक खोली भाड्यानं दिली. तिथं यांच्या जीवनाचा श्री गणेशा या शिक्षण क्षेत्रातला खऱ्या अर्थानं सुरू झाला. त्याचबरोबर सर, हा काळ फार मोठा आहे आणि आम्ही या ठिकाणी खरंच भाग्यवान आहे की तुमच्या आम्ही संपर्कात आलेलो आहे. सरांचं व्यक्तिमत्व दिसतं असं या पद्धतीनं ही वामन मूर्ती वेगळ्या प्रकारची आहे. तुमच्या आमच्या आयुष्यात येऊन आपलं सोनं करणारी ही माणसं, सर आपण खूप मोठे नशिबान आहात. आपला जन्म मुळे 2 ऑक्टोबर 1950चा आहे आणि 2 ऑक्टोबरची जन्मतारीख कुणाची आहे तुमच्या लक्षात आलं असेल? महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री आणि आमचे सर. म्हणजे ही किती उंचीची माणसं आहेत आपल्यासमोर हेच आज आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. 2 ऑक्टोबरचा जन्म, 1950 पासूनचा प्रवास आणि मूर्ती लहान आणि कीर्ती महान या व्यक्तींच्या मधून दिसून आलेला आहे की ज्यांनी एका जगावर राज्य केलं, दुसऱ्या व्यक्तीनं जय जवान जय किसान सांगितलं, तर आपल्या सरांनी जय शिक्षण जय विद्यार्थी जय शिक्षण, पालक शिक्षक विद्यार्थी सगळ्यांचा मेळ घालणारी ही एक असणारी 2 ऑक्टोबरची ही माणसं खरंच फार मोठी असतात आणि त्यांच्या जवळ जायला, त्यांच्या पायाला हात लावायला आपलंही नशीब असावं लागतं. असे ही व्यक्ती मुंबईमध्ये येऊन कालखंडाचा जर विचार केला तर बघा 50 ते 60 बालपणाचा पण काहीतरी करण्याच्या उर्मीचा, खेळण्याचा, शिकण्याचा हा त्यांचा 10 वर्षाचा काळ गेला. 60 ते 70चा काळ लक्षात घेतला तर संघर्षमय जीवन आहे सर. 60 ते 70च्या जीवनामध्ये तुम्ही जो संघर्ष केला स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी पराकष्ट त्या ठिकाणी खूप मोठे कष्ट घेतले. आणि 70च्या 80चा काळ नेमकं त्यावेळेला शिक्षण संस्था नवजीवनसारखी आणि मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला शिकवायला लागणारं एक बलाढ्य व्यक्तिमत्व सावंत सरांचं होतं आणि त्यांच्या हाताखाली काम करणं एवढं सोपं नव्हतं. आज आपण सरांच्या हाताखाली काम करणं इतकं सोपं नाही, अनेक शिक्षकांनी सांगितलं, पण सावंत सरांच्या हाताखाली नवजीवनमध्ये काम करणं त्यावेळच्या काळामध्ये फार अवघड होतं. त्यांचा दरारा फार वेगळा होता. आमचे चांगले मित्र होते, पण कारण डॉक्टर दीपक सावंतच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्याकडे जाण्याचा मला योग आला होता. त्या शाळेतही मी गेलो होतो.
पण ज्या विभागामध्ये आपण राहत होता, ही आज बसलेली सगळी मंडळी असतील, ही मला वाटतं तुमचं तिसरं जनरेशन असेल. कारण या असणाऱ्या मुलांचे वडील, त्यांचे वडील म्हणजे या मुलांचे आजोबा हे तुमचे त्यावेळचे विद्यार्थी आणि त्यावेळचे तुमचे संगडी होते. ह्या तिसऱ्या जनरेशनचा असलेला आजचा लुक जर बघितला तर त्यावेळचे असलेलं लोकमान्य नगर हे तुम्हाला आज नजरेसमोर आलेलं दिसेल. कारण झोपडपट्टीचा असणारा दऱ्याखोरीच्या भागातला, डोंगराळ भागातला खालचा असलेला, जिथं वाहनांच्या सोयी नाहीत, ठाणा स्टेशनवरून जायचं म्हटलं तर अनेक वेळा त्या वर्तक नगरला चालत जावं लागत होतं, लोकमान्य नगरला चालत जावं लागत होतं. आणि लोकमान्य नगरचा जो भाग होता तो तर अगदी गोर गरीब वगैरे अशा असणाऱ्या सगळ्या दीन दलितांचा 18 विश्व दारिद्र्य ज्यांच्याकडे आहे त्यांनी लोकमान्य नगरला राहायला जायचं, कारण ठाण्यामध्ये राहण्याची परिस्थिती त्यावेळची नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी राहायला गेला आणि तुम्हाला माहीत नाही, ज्या वेळेला त्यांच्या घरामध्ये हे सगळं असणारं बाळकडू शिक्षणाचं घेऊन बाहेर पडलेल्या व्यक्तीला 1970चा काळ उजाडला, 1973 साली प्रचंड महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दुष्काळाचा दिवस. आई वडिलांची परिस्थिती नाही, दुष्काळ्या परिस्थितीमध्ये आज ही एवढी मुलं सांभाळायची, कारण त्यांची 5 भावंड, 4 बहिणी, हे सगळे 8 जणांचं ते कुटुंब आई वडिलांना तिकडं गावाकडे सांभाळणं सगळं अवघड. आणि अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये हे त्यावेळेला नेमकंच खरं आता तुम्हाला सांगायचं, नोकरीला लागलेलं पोरगं लग्नाला आलं होतं. अशा वेळा मुलगी देणार कोण दुष्काळात? पण त्यावेळेला चव्हाण कुटुंबातल्या रंजना मॅडम सर आपल्या आयुष्यात आल्या आणि तुमच्या आयुष्याचा दुष्काळ संपला. कारण लक्ष्मीच्या पावलानं मिळालेली धर्मपत्नी ह्या रंजना मॅडम ज्या वेळेला आल्या तिथून तुमचा इतिहास बघितला तर सर आपली शाळा मोठी झाली, आपलं कुटुंब मोठं झालं, तुमचं सगळं असलेलं 18 विश्व दारिद्र्य हळूहळू निघून गेलं. पण तुमच्या दोघांचा संघर्ष मोठा वेगळा आहे. तो संघर्ष जर पाहिला, 1970 ते 80चं हे दशक अहोरात्र धडपडण्याचं होतं. एका बाजूला ही आपल्या असणारी लोकमान्य नगरची शाळा, महात्मा फुले एज्युकेशन सोसायटी नाव दिलेलं आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी शिक्षणासाठी जेवढं त्या ठिकाणी कष्ट घेतलं तेवढंच कष्ट तुम्हाला त्या ठिकाणी लोकमान्य नगरमध्ये घ्यावं लागलं. स्वतःचं कुटुंब, शाळेचं कुटुंब, शिक्षकांचं कुटुंब आणि विद्यार्थ्यांची असलेली संख्या, ह्या सगळ्या तुम्हाला त्या ठिकाणी आ वासून सगळ्या अडचणी तुमच्या नजरेसमोर होत्या. पण नाही, अनेक वेळा तुम्हाला निराशा आली.
आनंद दिघे साहेबांचा आपल्याला आशीर्वाद मिळाला, खंबीरपणाने ते तुमच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्या माध्यमातून बघता बघता तुम्ही शाळेची इमारत उभी केली. एकनाथ शिंदे साहेबांचा किसन नगरमुळं तुम्हाला संपर्क आला. त्यावेळचे तिकडे ते शाखा प्रमुख काम करताना कधी तुम्हाला कधी अडचण आणून दिली नाही. ह्या दोन व्यक्तींचा तुम्हाला मिळालेला सहवास आणि सहकार्य यामुळं निश्चितपणानं आपलं जीवन त्या ठिकाणी सफल झालं. आणि 70 ते 80चा काळ हा आपला संघर्षाचा असला तरी देखील ए निराशे ओक माझ्या जीवनी ती काजळी, सामर्थ्यशाली सूर्य मी घेईन तुझा बळी, ह्या पद्धतीनं जीवनातल्या सगळ्या असणाऱ्या काळोखावर आपण दोघांनी विजय मिळवला. आपला उत्कर्षाचा काळ खऱ्या अर्थानं 90 पासून सुरू झाला. 90 ते 2000चा काळ बघा आपल्या जीवनामध्ये कसं असतं, मामाने केलेले संस्कार, मामाने केलेली मदत मामाला विसरणारा हा भाचा नाही, त्यांनी आपले भाचे उभे केले. आपल्या बहिणींना आपलंसं केलं, आपल्या मुली बहिणीच्या असणाऱ्या मुलांना दिल्या आणि भाचे आपल्या शाळेत घेऊन आले. भाच्यांना त्या ठिकाणी या असणाराची शिक्षणाची धुरा त्यांच्या खांद्यावर सोपवली, त्यांना घडवलं, वाढवलं, कमी जास्त सगळं जाऊन पाहिलं आणि त्यांच्यातले सगळे गुण लक्षात घेऊन वेगळ्या क्षेत्रात कुठेतरी पाठवण्यापेक्षा पुन्हा या असणाऱ्या कुटुंबाला तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात या ठिकाणी गुंतवलं. या सगळ्या कामात प्रतिभाताई असतील, विद्या मॅडम असतील, आमची लाडकी प्रिया आहे, जयंत घाडगे सर आहेत, शैलेश सर आहेत, आपला सचिन आहे, ह्या सगळ्या असणाऱ्या भाच्यांनी तुम्हाला खूप मोठी साथ दिली. आजही त्यांच्या जीवावर ह्या असणारी शिक्षण संस्था निश्चितपणानं नावारूपाला ते आणण्यासाठी आता सक्षम झालेले आहेत. 2000 नंतर आपल्याला आणखी आपल्या केलेल्या कार्याचे गौरव तुम्हाला या ठिकाणी सुरू झाले. अनेक ठिकाणचे पुरस्कार आपल्याला मिळाले. महाराष्ट्र शासनाचा आदर्श पुरस्कार मिळाला आणि हा मिळाल्यानंतर मला माहीत नाही की दुसरा आदर्श शिक्षक मिळालेला आमचा पुणे विद्यार्थी गृहाचा शिक्षक तुमच्या संपर्कात आला आणि हा जीवनरूपी ग्रंथ ह्या जनतेला अर्पण केला. एका आदर्श शिक्षकानं दुसऱ्या आदर्श शिक्षकाचा लिहिलेला ग्रंथ खरोखर हा कौतुकास्पद आहे. मी विधानसभेचा ग्रंथपाल आहे, 10 लाख डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत, जवळजवळ 4,500च्या वर चरित्र माझ्याकडे आहेत. त्या 4,500च्या चरित्रामध्ये तुमचं पुस्तक निश्चितपणे बसेल इतकं दर्जेदार तुम्ही पुस्तक लिहिलेलं आहे. तुमचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
हे अख्खं देवकर सरांचं कुटुंब, तुम्ही मिळालेले सगळे विद्यार्थी, पालक, अहोरात्र झटणारा शिक्षक हा निश्चितपणाने या संस्थेची धुरा कायमपणानं आपल्या खांद्यावर घेऊन या संस्थेचं नाव या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये निर्माण करेल आणि मोठं नावालौकाला आणतील, नव महाराष्ट्र या ठिकाणी उभा करतील, एवढी मला या ठिकाणी आशा वाटते. आज तुम्ही 75मध्ये आज प्रवेश केलेला आहात सर. एवढ्या दिमागदार असणाऱ्या या सभागृहामध्ये आपला 75चा कार्यक्रम आपण वाजत गाजत करणार आहोत. 100चा कार्यक्रम करण्याचं भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभो. तुम्हाला परमेश्वर उदंड आयुष द्यावो. अशी पुस्तकं काढण्याचं भाग्य कुलकर्णी सर पुन्हा आपल्याला येवो आणि हे 100चं पुस्तक देखील याच ठिकाणी आपण प्रकाशित करावं, अशा मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या कुटुंबियांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. सर, आपल्याला आणि मॅडमना या ठिकाणी मी आपल्या कार्याला नतमस्तक करून भावी आयुष्यासाठी आपल्याला आरोग्याच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.